मालमत्ता 7/12 मध्ये नोंद करण्याकरिता 4000 रुपयांची लाच घेताना येथील तलाठ्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहाथ पकडले. अमोल आनंदा जाधव असे त्याचे नाव आहे. याची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत करण्याचे काम सुरू होते. तक्रारदारांच्या नातेवाईकांची लंगोटे मळा येथे 900 स्क्वेअर फुटाची मालमत्ता आहे. ती मालमत्ता तक्रारदारांच्या नातेवाईकाच्या वडिलांकडून बक्षीसपत्राद्वारे 7/12 वरती नोंद करण्याकरिता तक्रारदार व नातेवाईक अमोल याच्याकडे गेले. त्यावेळी त्याने 5000 रुपये दिल्याशिवाय ही नोंद 7/12वर घालणार नसल्याचे सांगितले. त्यानंतर तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे संपर्क साधून याची माहिती दिली. बुधवारी सायंकाळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून अमोल याला 4000 रुपये घेताना रंगेहाथ पकडले. त्यानंतर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. अमोल हा 6 महिन्यांपूर्वी येथील तलाठी कार्यालयात हजर झाला होता. अल्पावधीतच तो लाचलुचपतच्या जाळ्यात अडकला. बुधवारची कारवाई लाचलुचपत विभागाचे पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे व इतर सहकाऱ्यांनी केली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.